सार्वजनिक बांधकाम अशोक चव्हाण यांनी राज्यात नुकतीच झालेली अतिवृष्टी व त्यातून निर्माण झालेली पूरस्थिती तसेच दरड कोसळण्याच्या घटनामुळे रस्ते व पुलांचे सुमारे अठराशे कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला अंतिम पाहणी अहवालानंतर नुकसानाच्या रकमेत वाढ होण्याची शक्यताही अशोक चव्हाणांनी दर्शविली आहे प्राथमिक अंदाजानुसार दोनशे नव्वद रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले होते चारशे एकोणसत्तर रस्त्यांवरील वाहतूक खंडित झाली होती तर एकशे चाळीस पूल व मोऱ्या पाण्याखाली गेले होते येत्या मंगळवारी तीन ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाची मुंबईत बैठक होणार असून त्यावेळी राज्यातील परिस्थितीचा पुनश्च आढावा घेतला जाईल असे अशोक चव्हाणांनी म्हटले महाराष्ट्रामध्ये गेल्या चार पाच दिवसांमध्ये झालेल्या प्रचंड वादळी वारा आणि पावसामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड हानी झालेली आणि विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठलं आणि लोकांच्या घरात पाणी गेलं नुकसान झालं रस्ते मोठ्या प्रमाणात वाहून गेले रस्त्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या डोंगराचे डोंगर सुद्धा आपण पाहिलं की दरडी कोसळल्या आणि मोठ्या प्रमाणात मातीसुद्धा वरून वाहून गेली आणि त्याचे परिणाम असे झाले की रस्त्यांची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे पुलं बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेली आहेत राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग दोघांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी वाहतुकी ठप्प झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीचा आढावा देण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामधली पीडब्ल्यू यंत्रणा कामाला लागलेली आहे मुख्य अभियंत्यांना बऱ्याच ठिकाणी आम्ही कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः मुद्दाहून पाठवलंय हो की त्यांनी ह्याची पूर्ण माहिती घ्यावी आणि कारण बऱ्याच ठिकाणी पोहोचणे अशक्य झालं आहे त्यामुळे ड्रोनच्या सहाय्याने बऱ्याच ठिकाणी आम्ही त्याचे ऍक्च्युअल फोटोग्राफ्स घेतलेले आहेत माती खाली डोंगर त्या ठिकाणी खसलेले आहेत रस्ते हे तडा पडल्यामुळे रस्ते वाहून गेलेले आहेत वाहतूक ठप्प झाली अशा सगळ्या बाबतीमध्ये ड्रोननी फोटोग्राफ्स काढलेले आहेत अॅक्च्युअल त्या ठिकाणी परिस्थिती पाहून तिथे ठिकाणची चित्रीकरण करण्यात आलेलं आहे आणि मंत्री आणि राज्याच्या अन्य भागातसुद्धा विदर्भ पश्चिम तुमच्या मराठवाडा या सगळ्या भागात सुद्धा उत्तर महाराष्ट्र सगळीकडेच पाहणीचं काम झालेलं आहे आणि त्याचा प्राथमिक अहवाल हा मंत्रिमंडळासमोर परवा आम्ही चित्रीकरणासही सादर केलेला आहे तो साधारण एक प्राथमिक अंदाज असा आहे की अठराशे कोटीचा लोक अठराशे कोटी रुपयांचा हा साधारण प्राथमिक अंदाज समोर आलेला आहे पण तो ती आकडेवारी वाढू शकते हा प्राथमिक अंदाज आहे वस्तुस्थिती पाऊस अजूनही सुरू आहे तो तीन दिवसांना पाऊस कमी झाल्यानंतर वस्तुस्थिती स्पष्ट होईल आणि त्याच्या आधारे युद्ध पातळीवर ही सगळी यंत्रणा कामाला लावून हे सर्व रस्ते पूर्ववत वाहतुकीचे खुले करण्याचा आमचा प्रयत्न आहे आम्ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी माझा संवाद झालेला आहे राष्ट्रीय महामार्गासाठी त्यांची मदत आम्हाला लागणार ते सुद्धा मदत करतायत राज्याची सामावी बांधकाम विभागाची यंत्रा सुद्धा कामाला लागलेली आहे आणि त्यातून संपूर्ण राज्यातल्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याकरता मंत्रिमंडळासमोर आमचं सादरीकरण आम्ही केलेलं आहे अपेक्षा आहे की या आठवड्याभरामध्ये जी काही वस्तुनिष्ठ परिस्थिती आहे ती मंत्रिमंडळाच्या पुन्हा एकत्र आणून अधिक पैसे मिळावेत जेणेकरून ह्या कामाला गती देता येईल परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कामं रेंगाळणार नाहीत युद्ध पातळीवर सगळी परिस्थिती सामान्यच करण्याचा आमचा सा प्रयत्न आहे